घरोघरी विराजमान झालेले आहेत आणि राजकीय नेत्यांच्या घरी देखील मोठ्या जल्लोषामध्ये आपल्या लाडक्या बाप्पांचं स्वागत केलं गेलंय. बघूयात राजकीय नेत्यांच्या घरचा हा बाप्पा.
आज देशभरात गणपती बाप्पांचं आगमन मोठ्या थाटामाटात झालं. लाडक्या गणरायासाठी मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात बाप्पा घरोघरी विराजमान झालेत. राजकीय नेत्यांच्या घरी देखील मोठ्या जल्लोषात लाडक्या बाप्पांचं स्वागत करण्यात आले. पाहुयात राजकीय नेत्यांच्या घरचा बाप्पा. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वर्षा निवासस्थानी देखील मोठ्या उत्साहात बाप्पांचं आगमन झालं आणि सहपरिवार बाप्पांची आरती करण्यात आली. तिकडे भाजप नेत्या pankaja mundeंनीही लाडक्या बाप्पाचं स्वागत करत पूजा केली आणि प्राणप्रतिष्ठा केली. तिकडे काँग्रेस नेते nana patoleंच्या घरी सुद्धा बाप्पांचं आगमन मोठ्या उत्साहात झालं. महसूल मंत्री bawankuleंनी देखील सहपरिवार गणरायाचं स्वागत केलं, तर सर्वांचं जीवन मंगलमय राहो अशी प्रार्थना केली. परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या घरी देखील सहकुटुंब गणरायाचं आगमन करण्यात आलं. तिकडे पर्यटन मंत्री shambhuraj desaiंच्या घरातील बाप्पांचं भव्य मिरवणुकीने वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. ganpati bappa मोरया अशा जयघोषाने पालखीतून गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. तिकडे कोकणात गृहमंत्री मंत्री yogesh kadam यांच्या घरी ganpati bappa विराजमान झालेत. विधिवत पूजा करून थाटामाटात बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. भाजप नेते vinod tawde यांच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालं. ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणुकीने vinod tawde यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालं. अमरावतीमध्ये सुद्धा navneet ranaंच्या घरी गणरायाचं आगमन झाले. लाडक्या बाप्पाचं सहकुटुंब स्वागत करण्यात आलं. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री harshvardhan patil यांच्या घरी देखील गणपती बाप्पाचं आगमन झालं. यावेळी harshvardhan patil यांनी सपत्नीक बाप्पाची विधिवत पूजा केली. गणपतीनिमित्त घरात सुंदर अशी फुलांची सजावट करत भाजप नेत्या chitra wagh यांच्या घरी सुद्धा बाप्पाचं स्वागत झालं. नारायण राणेच्या निवासस्थानी बाप्पाचं मोठ्या जल्लोषात आगमन सोहळा संपन्न झाला. सहकुटुंब लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यात आलं.
जळगावमध्ये एकनाथ खडसेंनी सहपत्नीक विधिवत गणरायाची पूजा केली. मुक्ताईनगरच्या फार्म हाऊसमध्ये गणरायाची स्थापना केली. मंत्री रक्षा खडसे यांच्या परिवारात दरवर्षी विधिवत गणेशाची स्थापना केली जाते. यंदाही त्यांच्या मतदारसंघात कोथळी येथील निवासस्थानी विधिवत पूजा विधिवत पूजा अर्चा करत बाप्पाची स्थापना करण्यात आली.